त्या वर्षीची पण मी बोललो ना, ती गल्ली छोटी आहे, सगळ्या गोष्टी आहेत. एक ठराविक 8 बाय 8च्या जागेमध्ये आम्हाला बाप्पा उभा करायचा असतो, जेणेकरून बाप्पाचं रूपही खराब होता कामा नये आणि बाप्पाही व्यवस्थित दिसायला पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, क केतनचा प्रवास अनुभवांचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे नवी मुंबई पनवेल, अर्थात पनवेलला आहे. नुकतंच विसर्जन झालं आहे आपल्या गणपती बाप्पांचं आणि का येणारी जी पहिली संकष्टी आहे ती पहिली संकष्टी म्हणजे साखर गणपती म्हणतात या रायगड विभाग जो आपला आहे पट्टा त्या साईडला. आणि का गौरा गणपती इथे खूप विशेष ह्या गणेश उत्सवाला एक महत्त्व आहे आणि त्यासाठी मी आज खास प्रति लालबागचा राजा मानला जाणारा हा मार्केटचा, म्हणजे इकडचं जे पनवेल मार्केट जे आहे इकडचं महात्मा फुले मंडई म्हणून इकडचं जे फेमस आहे, तर तिकडे मी आलो आहे. तर प्रति लालबागचा राजा जो आहे तो आपल्याला आज बघायचा आहे. विशेष करून ह्या लालबागच्या राजाची मूर्ती म्हणजे ह्या पनवेलचा जो राजा आहे, मार्केटचा जो राजा आहे त्याची जी मूर्ती आहे ती लालबागमध्ये जी जागेवर बनवली जाते तशीच ही मूर्ती त्याच वेळेला म्हणजे इथे पण ही पण जागेवरच बसवली जाते मूर्ती. आणि बघायला गेलं तर हा जो गणपती उत्सव आहे, गणेश उत्सव आहे, हा 1.5 दिवसाचा असतो. तर आज आपल्याला हे सगळं चित्रित करायला जायचं आहे, तर आपण आता तिकडे जाऊया आणि बघूया आपल्या मार्केटच्या राजाला आणि बघूया तिकडची काय वातावरण आहे, कसं काय आहे. चला जाऊया. पण आता मित्रांनो आतमध्ये जातोय आणि आपल्या लालबागला जे काही वातावरण असतं म्हणजे बघतो आपण
तिथे बघतोय वेगवेगळ्या प्रकारचं, म्हणजे लहान मुलांना खेळण्यापासून ते खूप छान वाटतंय.
थोड्या वेळातच आपल्याला भेटणार आहे लालबागच्या राजाचे मूर्तिकार अर्थात संतोषदादा कांबळी. आज थोड्या वेळात येणार आता संतोषदादा आणि आपण त्यांच्याशी पण काहीतरी चर्चा करूया आणि पाहूया ह्या वेळेला आपला जो उत्सव आहे इकडचा कसा दरवर्षीप्रमाणे साजरा करतात. मंडळाला 33वं वर्ष आहे आणि आपण आता बघूया आतमध्ये जाऊन पण. मित्रांनो, हा गेट आहे आणि ह्या गेट पासून आता इकडे सगळे कार्यकर्ते थांबले.
इकडे पण आपल्या लालबागच्या राजासारखे एक दोन हे आहेत. एक चरण स्पर्श म्हणजे ह्या ज्या बॅनरच्या बॅक साईडहून पूर्ण चरण स्पर्शाची लाईन आहे आणि आपण बघतोय काही ठिकाणी एक लाईन तिथून पण आहे, ती पण डायरेक्ट मुखदर्शनासाठी आहे आणि इथे प्रत्येकाच्या माथ्याला हा गुलाल लागलेला असतो, त्यामुळे तुम्ही आणि दर्शनही पटापट होतं, तर त्यामुळे आपण आता जाऊया आतमध्ये आणि बघूया आता काय चाललंय. ते प्रत्येकाने एक छोटे छोटेसे असे म्हणजे जत्राच भरलेली आहे ह्या गौरी गणेश उत्सवाच्या निमित्ताने. ह्या गणपती बाप्पाच्या मार्फत एक छोटीशी जत्राच असते. एक काका भेटलेत. काका नमस्कार, किती वर्षापासून आपण आहे तिथे?
हा नमस्कार नमस्कार. 6-7 वर्षापासून.
6-7. अच्छा. आणि इकडचा उत्सव तुम्ही दरवर्षी अनुभवता?
हा दररोज
ते काय आहे अच्छा, पेढे आणि कलाकंद आहे.
पेढे पेढे कलाकंद मोदक.
Okay okay okay. आता हा उत्सव किती दिवस चालेल आपला?
हा आता उद्या संपणार, उद्या विसर्जन होणार, उद्या 4 वाजता.
उद्या संपणार, उद्या विसर्जन होणार. चालेल काका, भेटूया आपण. तर आपण ह्या मंडपात आलोय आणि आपल्या लालबागच्या राजाचे जसे कार्यकर्ते तसे आपल्या मार्केटच्या राजाचे पण कार्यकर्ते आहेत. दादा नमस्कार, आपला ID दाखवा ना. मित्रांनो हा बघा, या आयडीला लय महत्व असतं आणि आपले कार्यकर्ते दिवस रात्र काम करतात.
बॉडीगार्ड माझी चुकी गेली.
हम सभी श्रद्धालुओं का मैं यहाँ पे स्वागत करता हूँ. या ठिकाणी सर्वांचं आम्ही ते स्वागत करतोय.
मित्रांनो गर्दी एवढी आहे ना, एक्झिटच्या ठिकाणी पण माणसं घुसतात आहे आणि उतरणारी पण माणसं तिकडून घुसतात आहे.
या ठिकाणी महात्मा फुले सार्वजनिक गौरा गणपती उत्सव तुमच्या सर्वांच्या आनंदामध्ये आम्ही सहभागी आहोत.
म्हणजे कुठेतरी अशी हा
जी काही अडचण आहे ती कृपया आपण अगदी सांभाळा.
मित्रांनो एवढी गर्दी आहे ना, खरोखर खूप खूप लोक अक्षरशः आता भांडायला लागलेत खरोखर. मित्रांनो गर्दी बाहेर तर भरपूर आहे आणि का आता मेन आपण जो गाभारा आहे तिकडे आपण आलेलो आहे आणि आता इथून आपल्याला फायनली मित्रांनो आपण ज्यांची वाट बघत होतो, अर्थात संतोष दादा. संतोष दादा नमस्कार.
नमस्कार.
लालबागचा राजा, अर्थात लालबागचा राजा घडवणारे आणि खरेखर त्याची सेवा करणारे संतोष दादा तुम्ही कसे आहेत?
मस्त, खूप बरं वाटलं गर्दी बघून पनवेललाही.
खरोखर आणि सगळ्यात महत्वाचं उत्सव साता समुद्रापार आणि त्याचबरोबर रत्नाकर कांबळी बाबा नमस्कार. लालबागच्या राजाची सेवा वर्षानुवर्ष करताय आणि त्याचबरोबर हे सुख येस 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 आपण सगळ्यात महत्त्वाचा बघितला लालबागचा दिवस ह्या वर्षी एक आव्हान होतं, 45 दिवसामध्ये तो पूर्ण केला.
पनवेलच्या गणपतीची पण करतो.
पण त्याचबरोबर दुसरं चॅलेंज होतं ते म्हणजे पनवेलच्या राजाचं ही सेवा निरंतर घडली आहे. आणि तुमच्या एका बाईटमध्ये मी बघितलंय संतोष दादा, तुमचे एक शब्द होते, आम्ही लालबागच्या राजाची सेवा करतो हीच आमची कमाई आहे, बाकी काय नाही. काय बोलताय त्याबद्दल?
नाही, ऑब्व्हियसली मी बोललो ना जसं की 92 वर्ष इतकी परंपरा चालू आहे, जी आजोबांनी आमच्यावर जबाबदारी टाकली आहे ती आम्ही सांभाळायचा प्रयत्न करतो, एवढंच आहे. आणि आज त्याच आपल्या कलेच्या माध्यमातून एवढी पब्लिक म्हणजे एवढं भक्त राजाच्या चरणी येतात, पनवेल राजाच्या चरणी येतात, हेच आमच्यासाठी आणि आमच्या कुटुंबासाठी एक मोठा आशीर्वाद आणि कमाई आहे.
किंवा काय बोलताय? कारण का आपण बघतोय म्हणजे वर्षानुवर्ष जो लालबागचा राजा बघत आलोय, त्याचे जे घडवणारे जे हात आहेत हे तुम्ही आहेत. तुम्ही काय बोलू शकता ह्या क्षणाला?
नाही, वडिलांच्या वेळेपासूनच सुरुवात झालेली आहे, 1935 सालापासून. आता त्याच्यानंतर मग व्यंकटेश कांबळे मोठे भाऊ होते, ते एक्सपायर झाले, आता ते माझ्याकडे आलेले आहे.
ओके,
माझ्याकडून आता संतोष माझ्याबरोबर हे करतोय, तर आता पुढे ते चालू आहे. म्हणजे आम्ही 50-75 केलेली आहे राजाची, आता 100 जवळ आली आहे, ते पण होईल.
येस. त्याचबरोबर लालबागचा राजा हा आता ग्रामीण भागात पण पोहोचला, अर्थात विट्याचा राजा. विट्याचा राजा येतो 1.5-2 महिन्यापूर्वी, त्याचा ऑलरेडी त्याच्या सगळ्या गोष्टी असतात. दादा, खूप आव्हान आहेत, खूप चॅलेंज आहेत, पण हे सगळं तो घडून आणतो, त्याबद्दल काय बोलताय?
लोकांचं एकच मत आहे. आता माझ्या बरेच म्हणजे विट्याचा असो, कोल्हापूर, बावडा, जयसिंगपूर, कराड असे बऱ्याच ठिकाणी आहेत, गुजरातमध्ये माझे गणपती आहेत. लोकांचं एकच आहे की आम्ही राजापर्यंत पोहोचू शकत नाही, तर आमची इच्छा आहे की तुमच्या हातात तुम्ही राजा घडवता तर तुमच्या हातची मूर्ती आमच्या जिल्ह्यामध्ये व तालुक्यात येवो, आमच्या राज्यात येवो, जेणेकरून आम्हाला राजाला जरी नाही जाता आलं तरी मूर्तिकार जरी एक असले, राजाची प्रतिकृती आहे तर नवस आम्ही तिथेच फेडू. त्यामुळे आम्हाला लालबागला जायचं म्हणजे कुठे एवढ्या गर्दीमध्ये त्रास नाही होणार आणि आम्ही आमच्या इथेच नवस फेडून बाप्पाची सेवा करू.
येस दादा, एक अजून एक गोष्ट आहे, दिवसाची रात्र करता तुम्ही, दररोज रोज नवीन आव्हानं येतात आणि काय काय चॅलेंज.
हे एक लोकांची भक्ती आहे.
खरोखर हा लालबागचा राजा ते निर्विघ्नपणे त्या सगळ्या गोष्टी करत असतो, पण काही गोष्टी अशा असतात दादा, खूप चॅलेंज जेव्हा असतं तेव्हा तुम्हाला त्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत, ते कसं तुम्ही पूर्ण करता?
चॅलेंज म्हणजे कसं आहे, इतक्या वर्षाची मी बोललो ना, ती एक गल्ली छोटी आहे, सगळ्या गोष्टी आहेत. एक ठराविक 8 बाय 8च्या जागेमध्ये आम्हाला बाप्पा उभा करायचा असतो. पुढेही नॅरो गल्ली असल्यामुळे राजाचे बसण्याचं पोझिशन म्हणा, हाताची पोझिशन, हे सगळ्या प्रॉपरली कराव्या लागतात, जेणेकरून बाप्पाचं रूपही खराब होता कामा नये आणि बाप्पाही व्यवस्थित दिसायला पाहिजे. हे सगळ्या बऱ्याच गोष्टी आहेत. पावसाचं आव्हान आहे, सुकणं गरजेचं असतं कलर लागण्यासाठी, कारण लोकांचा 12 दिवस 11 दिवसाचा वावर असतो. मुलं बिंदास म्हणजे जसं काय जणू कोणी आपण आपले वडीलच आहेत, काका आहेत, दादा आहेत, तसं पकडून राजाला वरून हाताला पकडून वर चढत असतात.
येस
त्यामुळे कसं आहे, त्या सगळ्या गोष्टींसाठी मला एक जवळजवळ 1 ते 1.25 महिने गणपतीसाठी लागत असतो.
येस दादा, आता तुमचे काही म्हणजे फॅन फॉलोइंग आहेत, दादा आलेत आणि काय बोलताय एकंदरीत?
कारण
काय ते कधीपासून प्रतीक्षा करतो, हे 2-4 वर्षाला तेच चाललंय. दादांच्या नावातनं जे काय तयार केलेलं आहे की मूर्तिकार संतोष रत्नाकर कांबळे ह्या नावातनं जो गणपती तयार केला आहे, गेल्या 3-4 वर्षाला दादाचा विषय होतोय. आज दादाची भेट होते, आज दादाला ती फ्रेम देऊया.
चला तर त्यांनी एक दादांनी एक फ्रेम आणली आहे.
दादा एक ओपन करा, या तुम्ही. हा फोटो, फोटो का म्हणजे
मित्रांनो, बोला गणपती बाप्पा मोरया. लालबागच्या राजाचा ही शान कोणाची? त्या राजाची.
अरे मार्केटच्या
Yes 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 yes.
असं
परत बोल, परत बोल.
परत परत एकदा दादा.
राजा राजा आहे. ही या काकांनी खूप म्हणजे खूपच सुंदर अप्रतिम अशी गिफ्ट दिलेलं आहे मला आणि त्याच्यामध्ये पूर्ण माझ्या संतोष रत्नाकर कांबळी पप्पांचं आणि आमचा मूर्तिकार हे जे काही ओळख आहे ती मूर्तिकार संतोष रत्नाकर कांबळी असं आहे पूर्ण एक छान गणपतीच्या रूपामध्ये फ्रेम दिलेली आहे.
संपूर्ण नाव तुझं हे केलं. मेन जी ओळख आहे ती.
धन्यवाद काका.
खूप बरं वाटतं दादा.
4 वर्ष आले प्रतीक्षा करतो हो. मागे 2 वर्षापूर्वी पण रात्री 2 वाजता मला फोन केला होता.
पण शेवटी योग असतो.
नाही, योग आहे ना, ज्यावेळेस ते त्या त्याच वेळेस ते होतं.
आज जे काय झालं ते सगळ्यांच्या समक्ष झालं.
आणि हे म्हटलं तुला म्हटलं ना, हे जगापेक्षा वेगळं युनिक देते.
येस
तू जगापेक्षा, तुम्ही जगापेक्षा युनिक करताना हे माणूस जगापेक्षा असं युनिक प्रकार आहे.
खूप धन्यवाद.
धन्यवाद. या. धन्यवाद दादा, धन्यवाद.
Thank you so much.
या मित्रांनो, आपण दर्शन घेतलंय आणि हुबेहूब आपल्या लालबागच्या राजाची मूर्ती आपण बघितली आणि अनुभवली. मार्केटचा राजा खरोखर म्हणजे खूप 2 मिनिटाला असं वाटत होतं अक्षरशः लालबागचा राजाच आहे, अक्षरशः तो लालबागचा राजा आहे आणि खूप खूप बरं वाटलं.
दुसऱ्या गणपतीला पण जाऊया.
तो फायनली आपण आता इथून आपला ब्लॉग संपूया आणि आपण आपल्या घरी जाऊ.
दुसऱ्या गणपती, दुसऱ्या गणपतीला.